संत निवृत्तीनाथ महाराज अभंग चौथा. पाहता साधन विठ्ठल कीर्तन भक्त संजीवन आत्माराम. विठ्ठल सधर भिवरते नीर नाम निरंतर केशवाचे. शिवसरोवर चिंतिती सुस्वर कीर्तन विचार पंढरीसी. निवृत्ती कीर्तन दिननिशी ध्यान मनाचे उन्मन ये रूपे. या अभंगाचा अर्थ असा होतो की ईश्वर प्राप्तीची अनेक साधने आहेत, पण कीर्तन या साधनामुळे भक्त आत्मारामाला प्राप्त करून अमर होऊ शकतात. भक्त त्यासाठी चंद्रभागेत स्नान करून बाह्य सूरची भूतता व तेच जल जठरात घेऊन आतील सूरची भूतता करून सतत विठ्ठल नामाचे संकीर्तन करतात. आदिनाथ महादेव सर्व देवांना सोबत घेऊन सुस्वारे पंढरी क्षेत्रात कीर्तन करत असतात. निवृत्तीनाथ म्हणतात, मी रात्रंदिवस संकीर्तन करून माझे मन उन्मनी अवस्थेत विठ्ठल स्वरूपाला प्राप्त होते. राम कृष्ण हरी.